नमस्कार मंडळी, तुम्हाला या गोष्टींची कल्पना आहे का की आजकाल तिशीनंतर गुडघेदुखी, सांधेदुखीच्या भरपूर प्रमाणात समस्या सुरू झाल्या आहेत. केस गळ केस गळणे, पाय दुखणे, हाडे दुखणे, याचा अर्थ की आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता आहे. आपल्याला कॅल्शियमची किती आवश्यकता आहे हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. कॅल्शियम आपल्याला किती महत्त्वाचे आहे तेही मी तुम्हाला आज सांगणार आहे. तेव्हा आज जाणून घेऊया कुठल्या पदार्थापासून आपल्याला कॅल्शियम मिळते. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपल्या फॅमिली आपली फॅमिली ग्रो होत आहे याचा मला आन आनंद होत आहे. तुम्ही माझ्या या फॅमिलीचा भाग व्हा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर आपण बघूया पाच असे कुठले पदार्थ आहेत हे जाणून घेऊ. पण त्याआधी मी तुम्हाला सांगते, आपल्या शरीरात कॅल्शियम ऑब्झर्व करण्यासाठी विटामिन डीची आवश्यकता असते. कॅल्शियम ऑब्झर्व करण्यासाठी विटामिन डी हा खूप महत्त्वाचा आहे. विटामिन डी हे आपल्याला कुठून मिळते? सकाळच्या कोवळ्या उन्हामधून आपल्याला विटामिन डी मिळत असते. तसेच आपलं कॅल्शियम ऑब्झर्व करण्यासाठी मॅग्नेशियम आवश्यक असते. हाडांमधील कॅल्शियम साठवून ठेवण्याचे काम मॅग्नेशियम करते. आपल्याला मॅग्नेशियम कुठून भेटते? काजू, बदाम, तीळ, भोपळ्याच्या बिया यातून आपल्याला मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात मिळत असते. तिसरा घटक आहे के टू. लोणी यामधून आपल्याला के टू मिळत असते. त्यामध्ये पचन पचनक्रिया सुधारते. चला तर आपण बघूया दुधापेक्षा जास्त कॅल्शियम कोणत्या पाच पदार्थांमध्ये आहे ते आपण पाहूया. सर्वप्र सर्वप्रथम पहिला पदार्थ आहे तीळ. तीळ शंभर ग्रॅम तिळामध्ये नऊशे पंच्याहत्तर मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम आपल्याला मिळू शकते. त्यामुळे आपला आपला वात संतुलित राहायला मदत होते आणि हाडांना मजबूती मिळते. तीळ हे हिवाळ्यात अगदी उष्णता टिकवून ठेवते. उदाहरणार्थ तुम्ही भाकरीमध्ये तीळ घालून खाऊ शकता, लाडू बनवून तीळ खाऊ शकता, तीळ व गूळ एकत्रित करू एकत्र करून तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे तिळाचे भरपूर प्रमाणात फायदे आहेत व तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे. दुसरा आपला पदार्थ आहे मखाना. शंभर ग्रॅम मखाण्यामध्ये सहाशे मिलीग्रॅम एवढे कॅल्शियम आपल्याला मिळते. तुमचं वात पित्त शांत करण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त आहे. पचनासाठी अतिशय हलका असा मखाना आहे. तुम्ही स्नॅक्समध्ये मखाना खाऊ शकता, तुपात भाजून खाऊ शकता किंवा मखाण्याचे लाडू बनवून खाऊ शकता. मखाना हे अतिशय कॅल्शियमपूर्ण स्रोत आहे. तिसरा आपला पदार्थ आहे बदाम. शंभर ग्रॅम बदामामध्ये दोनशे चौसष्ट मिलीग्रॅम एवढं आपल्याला कॅल्शियम भेटतं. त्यामुळे रोज तुम्ही सात ते आठ बदाम भिजत घालून रोजच्या रोज तुम्ही खायला सुरू करा. तुम्हाला बदामामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम भेटते.
आपला चौथा पदार्थ आहे मोरिंगाचे पान किंवा शेवगाच्या शेंगाचं पान. मोरिंगाची पावडर मी रोज आवर्जून घेते. मोरिंगा पावडर अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे त्यामध्ये आयर्न आयर्न तर वाढतंच, त्याचबरोबर कॅल्शियमसुद्धा वाढते. शंभर ग्रॅम मोरिंगा पावडरमध्ये चारशे चाळीस मिलीग्रॅम एवढं आपल्याला कॅल्शियम आपल्याला मिळू शकते. रक्तशुद्धीसाठी उपयुक्त आहे. यामुळे हाडे मजबूत होतात. सांधेदुखीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. रोज तुम्ही गरम पाण्यातून एक चमचा मोरिंगा पावडर घ्यायची आहे. मोरिंगा पावडर घेतल्यानंतर भरपूर प्रमाणात पाणी पिणे आवश्यक आहे. मोरिंगा पावडरमध्येही भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. पाचवा आपला पदार्थ आहे राजगिरा. शंभर ग्रॅम राजगिऱ्यामध्ये तीनशे तीस मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम मिळू शकतं. राजगिऱ्याचा लाडू तुम्ही खाऊ शकता. राजगिरा पिठाची भाकरी तुम्ही खाऊ शकता. राजगिरा असं उत्तम असं कॅल्शियम स्रोत आहे. राजगिऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. अशा प्रकारे तुम्ही राजगिऱ्याचे सेवन करून आपल्या शरीरात कॅल्शियमचे प्रमाण वाढवू शकता. तुम्ही तुमच्या आहारात या पाच पदार्थांचा समावेश करा. तुम्हाला माहिती कशी वाटली ही कमेंट्समध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करा. आपले आरोग्य उत्तम असेल तर सर्वच उत्तम असेल. निरोगी रहा, मस्त रहा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.